बरं, काही आणा लागते का तुझ्यासाठी तिकडून? सांगून दे मला, मग मी घेऊन येईन संध्याकाळी येता येता। अन डब्बा ठेवला का माझ्या गाडीवर? अन चल ठीक आहे, येतो मग मी। हा, पाहिजो लेकरावर लक्ष गिक्ष देजो, रस्त्यावर निघू नको देत जाऊ, गाड्या भल्या वेगानं चालते आजकाल।
हा, ठेवला ना गाडीवर डब्बा ठेवून दिला तुमचा। अन काय म्हणते तर काही आणा तर लागत नाही, काही नाही पाहिजे मला आता। बरं ठीक आहे, या मग तुम्ही। एवढं काय बोला लागते बापा, कधी पाहिलीच नाही का रे बायको? हा, एवढं बोलतच बोलत राहतं, बोलतच बोलत राहतं, जाता येता जाता येता रातभर काय बोलत नाही का बापा? तिकून आल्यावर खोलीत धसले का बोलतच ना, तरी बोलताच बोलता।
आई, आता चाललो मी दुकानात तर सांगूही नाही काय तिले चाललो, डब्बा बांधला का नाही बांधला तेवढंही नाही बोलू काय? तेवढंही बोलू देत नाही, कमाल आहे तू।
कायले सांगा लागते? हा, पहिल्या जमान्यात होतं काय असं? आणि नवरा बायको म्हटलं असे सगळ्याच्या समोर बोलते नाही, बोले नाही म्हटलं। हा? मी आली ना तुझ्या आजीनं मला कधी त्या बापासोबत बोलू नाही दिलं म्हटलं, बोलूच नाही दे, बसू नाही दे म्हटलं कधी असं चार चौकात। अन तरी तर बापा भल्ली सूट आहे इले, इले कोणतं दुःख आहे या घरात? हा, जसं काही त्याच पहिली बायको लोकांना बायकाच नाहीये। एवढं माई समोर एवढं बायको सोबत बोलाव नाही। हा, जराशी शरम वाटू द्या लागत असते लहान मोठ्याची काही ना काही। खोलीत बोलत जा तिकडे, किती बोलतात इकडे आमच्या समोर बोलत नका जाऊ, शोभत नाही असं बोलणं तुम्हाला। तिले तर नाहीच आहे जराशी बी जनाची नाही तर मनाची, पण तू तरी ठेव जराशी आमची काही।
काय झालं आता? लेकरं तर सोड का बस त्या पोराच्या मागच लागली राहतं, सुनीच्या तर लागतच लागतं, पोराच्याही मागं लागतं काय? जराशी पोरीला सुधरव ना, पोरगी पाय ना तू काय काय करून राहिली काय नाही करून राहिली तर। का तिचं लग्नाचं वय झालं, लग्न करतं का नाही करत, तिथंच बसून ठेवतं तिले।
तुम्हाला तर माई पोरगी धाडच झाली आहे। हा, कोणता बाप म्हणते असा पोरीचं सटकन लग्न करून दे म्हणून? बाप तर म्हणते माई पोरगी किती मोठी होईल तर मला लहानच आहे म्हणते, पण तुम्हाला तुम्हाला तर माई पोरगी धाडच झाली आहे जशी। हा, सटकन पटकन तिला हाकलाच्या मागे लागले आहे तुम्ही। काहून? राहू द्या ना तिले, 4 दिवस राहू द्या ना, लहानच आहे माई पोरगी अजून, अजून कोणतं वय झालं तिचं?
काहून काय चुकीचं बोललो मी? 25-26 वर्षाची पोरगी झाली ना आता, आता लग्न नाही करत तर काय मग 50 वर्षाची झाल्यावर करता काय? हा, एवढं काय वय असते काय पोरीचं? आताच केलेलं बरं राहते, मग काही कमी जास्त झालं म्हणजे मग बोंबलान। आई, बाबा बरोबरच तर बोलते हो। आता लय झालं ना, लय झालं ना वय। हा, आता वय झालं आणि ते कशी तरी दिसून राहिली ना आता, एवढी मोठी, किती वजन वाढलं आहे तिचं। हा, जरासं कंट्रोल करणं तिच्या वजनावर म्हणणं तिला, जरासं काहीतरी व्यायाम गियाम करत जाय म्हणा। लय झाली नाही ते, थोडंसं बारीक होय म्हणा तिले, पोरं पसंत पसंत कसे करू नाही।
असं आता माझ्या पोरीच्या खाण्यापिण्यावर उठले वाटते तुम्ही, म्हणजे तिले खाऊ पिऊ नाही घालू काय मी? उपाशी मारू काय? उपाशी मारू काय तिले? अन हे हे खाते तर तुझी बायको दिवसभर चरत राहते म्हटलं, आणि माझ्या पोरीच्या खाण्यावर लक्ष राहते, डोळ्या ठेवता तुम्ही खाण्यापिण्यावर? असा कोणता भाऊ आहे? भाऊ तर म्हणते माझी बहीण चांगली राहिली पाहिजे म्हणते, अन अशी कोणती जाडी झाली रे ती? बारीकच आहे म्हटलं माझी पोरगी, लहानच आहे अजून। हा, जेव्हा करायचं राहील का नाही बरोबर करा ना, चांगले भेटते, चांगले पोरं भेटते माझ्या पोरीले, काही कमी नाही की तिच्या मायबापाजवळ तर तिले भेटणार नाही म्हणून लाखात एक पोरगा आणून उभा करतो म्हटलं तिच्या समोर।
अरे बाबू गजू, काय म्हणते रे तुझ्या दुकानदारी? चांगली चालू आहे? मस्त आहे का? व्यवस्थित आहे का सगळं? हो बाबा, व्यवस्थित आहे ना. तुम्ही तर येऊनही नाही कोण राहिले एखाद्या डाव दुकानाकडे. तुम्हाला म्हटलं येत जा जरा, बसत जा म्हटलं, पण तुम्ही तर येऊनच नाही राहिले. अरे मी काय करू तिथं येऊन? आता तू आहे आणि तुझे दुकान आहे बा, मी आपली शेती पाहतो आणि बस बस आहे आपलं. तू असं करत जाय, दुपारचा कनी स्वयंपाक पाणी सगळं झालं का सूनबाईला घेऊन जात जाय, जरा भर बसते ते, तिले व्यवहार पाणी शिको जरासं. हे घरातले कामं तर कोणीही करून घेते रे, हे बाहेरचा व्यवहार यायला पाहिजे. असं थोडी आहे बाई बाई म्हणून व्यवहार नाही आला पाहिजे काय? बाईले सगळं चालू पाहिजे. हा, उद्या चालून तेही कोणता व्यवसाय करू शकली पाहिजे.
पाहिला कसा शिकवते हा माणूस? हा, सुनील घेऊन जाय म्हणते. घरातले कामं कोण करत? नोकर ठेवून काय मग? हिच्या बापानं तर पैसे आणून ठेवले का इथं? हा, चांगला सांगते तिले. सुनीला तर बट डोक्यावरच घेऊन वागून राहिला. लागन तर पोरीचं हित नाही आले, बायकोचं हित नाही, फक्त सुनीचं हित. हा, गरम गरम खाऊ घालते कोणी साजरी, सासऱ्याचा लाड करते. सासऱ्या सुनीचा लाड नाही करून तर काय करून बाबा? हं? नाही इले कोणी यायच्या मनातून उतर वाचला कोण चांगली. नाही तर हे आज माय राजा या घरात, उद्या म्हटलं हे लोक सगळे मायाजवळच्या चाब्या हिसकून इले देऊन द्यायची होय.
बाबा मग ते जर दुकानात आली तर मग घरातल्या कामाचा वांदा होईल ना. घरातले कामं कोण करून मग? आहे ना तुझी माय, तुझी माय आहे, तुझी बहीण आहे, ह्या काय करते? दिवसभर खाते ना झोपते. सुनबाई एकटीच कामं करते, दिसतेच आपल्याला डोळ्यानं, फक्त आपण बोलत नाही. हं? कुठं कधी कुठं जात नाही, येत नाही, कधी तिचे शौक नाही, काही नाही. आणि तूही काय करून राहिला? फक्त मायवर ना बहिणीवर लक्ष देऊन राहिला आणि आपल्या बायकोवर कोण देईन लक्ष बाबू? हं? आपली गृहलक्ष्मी आहे ती. पाय, ह्या तुला साथ नाही देईन पण तेच तुला साथ देईन म्हटलं कधी बी. तिच्यावर लक्ष दे, यायच्यावर नाही दिलं तरी चालते घंटाभरासाठी. बरं बाबा ठीक आहे ना.
अहो तुम्ही जा ना, तुम्हाला उशीर होऊन राहिला ना. किती वेळ थांबता अजून? जा आता, खूप वेळ झाला. मग अजून ग्राहकही वाट पाहत असेल ना तुमची.
हो जातो मी, पण उद्या कोणी तयारी करतो. माधुरी, मी का म्हणतो उद्या चालतो दुकानात माझ्यासोबत. खरोखर आहे बाबाचं, तुला व्यवहार ज्ञान आलं पाहिजे. घरातलं घरातलं तर कोणी करून घेते. आहे ना आई आहे आणि ही आहे आपली सोनू, हे दोघी जणी करून घेते. घरातलं राहिलं सुईलं तू आपण होते तोपर्यंत करून घेत जाय. तू लेकरं शाळेत गेले तर मग चालत जा माझ्यासोबत दुकानात. हा, चल येतो मग मी.
हो ठीक आहे, ठीक आहे.
बरं सुनबाई, मस्त पनीर आणलं, पनीरची भाजी बनवा आज. भाजी तर बनवायची असन.
हा बाबा, भाजी बनवायचीच आहे अजून. भाजीचाच विचार करून राहिली होती. आता मी आईला विचारायला येऊन राहिली होती भाजी कायची करू म्हणून. तर आता मग ठीक आहे, तुम्ही पनीर आणलं तर त्याचीच करतो. मला काय विचारता, तुझ्या सासऱ्याला विचारत जाणं. आता तुझ्याच हाती येऊन राहिली सारी राजोट. हं? तुझ्या हाती राजोट आल्यावर मला काय काम घरात? मला द्या ना तिकडे नेऊन कचरा फेकून. कोणतं काम आहे सासूचं घरात? आता तूच बनली सासू.
अरे सुनबाई जा मग, करा बरं लवकर लवकर स्वयंपाक. जातो जरासा मी, ते एका जणाच्या इकडे जायचं आहे, ते वावरात रखवाली करायला माणूस सांगा लागते, तर तो भेटणार नाही मग घरी. तर मग तुम्ही लवकर लवकर करा पटकन.
हा बाबा बनवतो, भात बनवतो.
का हो, कायची लावली त्या? हा, निर पोराले सुनीले बोलतो अन त्या पोरीले डोक्यावर घेतो. पोरगी येईन का उद्या तुझ्या कराले? लग्न जर झालं पोरीचं, पोरगी फुकट हुंगत नाही. तुझी पोरगी एक नंबरची स्वार्थी आहे म्हटलं, लक्षात ठेव जो. सून सोन्यासारखी भेटली म्हटलं. सोन्यासारख्या सुनीले गमावू नको, लक्षात ठेव तू. नाही तर मग म्हणशील शांते, हा, नाही तर मग म्हणशील, मलेच म्हणशील का कसं बोलता म्हणून तुम्ही. आता सांगतो मी समजून, मग समजायला टाइम नाही राहील म्हटलं तुझ्याजवळ.
हा, माहित आहे मला सारच. पोरीलेच माया असते. जेवढी पोरीले माया असते कनी तेवढी पोराले नसते. बायको आल्यावर ना बायकोचा होऊन जाते तो, त्याला माया नसते म्हटलं माय बापाची तेवढी. आणि पोरीले पोरगी दूर राहते तरी तिले माया राहते म्हटलं.
राहू दे, लय गेले असे माया करणारे. माहीतच आहे, पोरी शेवटी हिस्सा मागते म्हटलं. अर्ध्या याच्यात प्रॉपर्टी हिस्सा टाकते म्हटलं पोरी आजकाल.
मग बरोबर आहे, माया पोरीचा अधिकार नाही काय? अर्ध्या प्रॉपर्टीवर अधिकार आहे म्हटलं. हा, मी दिन माया पोरीले अर्धी प्रॉपर्टी, यालेच दिन काय सारंच सारं?
मग चालली जाजो पोरीच्याच घरी, पोरगीच करन तुया सगळं म्हातारपणी. जेव्हा होईन नाही कनी तेव्हा पोरगीच करन. आणि हे नको बोलू तू, तो लाईन आहे म्हटलं अजून. ह्या तरी ऐकून घेतो, तो लहान पोरगा ऐकणार नाही तुया.
हो, सारं समजते मले, कोणासाठी काय करा लागते ना काय नाही म्हणून. असं थोडी आहे पोर आहे म्हणून काय पोरीले भुलून जाऊ काय माणसानं? पोरगी आपलंच होय, पोरं आपले होय तर पोरी आपलीच होय. हा, तिले काय सोडून द्याव काय? तिले मग कशी सासू भेटते ना काय भेटते? आता हिनं पाहिलं तुमच्या सुनीनं काय आणलं काय तिच्या बापाच्या घरी? हा, वावर शेत आहे तिले म्हणतो, मागो म्हणतो, मागते का ती हिस्सा तिच्या बापाले? हा.
बरोबर आहे तिचं, समजदार आहे ती पोरगी. हा, ते बापाले मागन ना खाली करून टाकन काय? काय करून तिचे मायबाप म्हातारपणात मग कोणाजवळ जाईन? आणि तुझ्यासारखी सासू मी तर म्हणतो देव करो कोणाला भेटो नाही. स्वतःच्या पोरीले चांगली सासू भेटली पाहिजे म्हणतो. अन तू तू किती साजरी वागतो त्या सुनीसोबत पाय ना पहिले.
हा, सारं समजते मला, काही नका शिकू. कसं आहे ना काही नाही तर लय चांगली आहे मी जगाच्या मानानं. लय सूट दिली आहे सुनीले. सारा खा प्यायची सारी गोष्टीची उजागरी आहे. नाही तर आजकाल उजागरी नाही ठेवत म्हटलं सासवा सुनीले कोण्या गोष्टीची. होती काय तुमच्या मायच्या राजोटी होती मला कोणती उजागरी?
माया माईच्या राजोटी काय केलं त्या माया माईचं? मै माय पाणी पाणी करून मेली म्हटलं, पाणी तर नाही पाजलं त्या. तू हे असे हाल होईन म्हटलं, तुले काय वाटते? हा, आता ते सून समजदार आहे, तू ऐकत नाही, पोरीच्या मागं लागली. थांब ना, तुझी पोरगी दाखवते ना तुला चांगली कशी राहते तर. पोरगी पोरगी करतो मोठी तर.
हा, तुम्हाला तर वाटतेच माझे हाल झाले पाहिजे म्हणून. तसं तर सोचताच तुम्ही. हा, म्हणून तर ते सून पोरग सारी एक ऐकून करून घेतले. माई पोरगी तरी तेवढी आहे बापा, माय ऐकून आहे म्हणून. पहा बापा मंडळी, नवराही आपला नाही आहे. हा, पाय सून आली घरात तर सुनीच्या शिकून बोलायला लागला. बायको काय चीज आहे हे त्याला समजूनच नाही राहिलं. हा, एवढी वाईट आहे का मी? एवढी वाईट आहे? हा, सासू म्हणून चांगलीच आहे म्हटलं. माझ्यापेक्षा चांगली सासू कोणाला भेटू शकत नाही. सांगा कमेंटमध्ये तुम्ही भेटू शकते काय म्हणून. चला मग भेटू आपण. आमच्या चॅनल, नवीन चॅनल आहे बा आमचं. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच करा.